लाडक्या बहिणीने चमत्कार केलाय आणि लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरलेली आहे. Aditi Tatkare मंत्रिमंडळात होत्या आणि Aditi Tatkare यांच्यावर जबाबदारी होती लाडकी बहीण कशी राबवायची आणि योजना जी आहे ती कशी राबवायची. किती चालली म्हणजे लाडकी बहीण आणि एवढं भरभरून प्रेम कसं मिळालं?
<laughs> नाही, मला एका गोष्टीचं समाधान आहे की विभागाकडून ही योजना राबवली, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मार्गदर्शन केलं आणि आज सर्व लाडक्या बहिणींनी दाखवून दिलं महाराष्ट्राला की त्यांचे लाडके भाऊ कोण आहेत आणि सावत्र भाऊ कोण आहेत.
तुमचा सावत्र भावावर खूप जोर होता प्रचारामध्ये, सगळे एकनाथ शिंदेपासून देवेंद्र फडणवीसपासून, हे सावत्र भावाचा काही इम्पॅक्ट झाला?
हे मला साधारणपणे वाटतं की लोकांना दुटप्पीपणा कळतो. जेव्हा तुम्ही योजना आम्ही आणली त्यावेळेला टीका झाली की ही योजना हे चालवू शकणार नाहीत, तुमच्या खात्यात पैसे येणारच नाहीत आणि कशी ही राज्याला डबघाईला नेणारी योजना आहे. आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही सांगताय की आम्ही 1500च्या ऐवजी 3000 देऊ. हा जो दुटप्पीपणा आहे तो लोकांच्या आणि लाडक्या बहिणींच्या लक्षात येतो. असं काही कोणी दूधखुळं नाही की तुम्ही एक गोष्टीवर तुम्ही टीका करताय आणि तीच गोष्ट तुम्ही दुपटीने तुम्ही आल्यानंतर सांगताय, मग त्यावेळेला राज्याचं काय होणार? हे प्रश्न जे आहेत हे सामान्य माणसांना कळतात आणि त्याच्यामुळे ज्यांनी ही योजना खऱ्या अर्थानं आणली, राबवली, त्यांना साथ देण्याचं लाडक्या बहिणींनी ठरवलं.
आदिती, मला हे सांगा की एखाद्या आता तुम्ही त्या विभागाचे मंत्री होतात, त्यावेळेला ही योजना राबवण्यासाठी काय अडचणी आल्या की निवडणुकीच्या आधी 2-3 महिने आपण घोषित केली आणि ती राबवण्याची मोठी जबाबदारी?
हे साधारणपणे इतक्या मोठ्या पद्धतीनं ज्यावेळेला योजना राबवली जाते, जी 2.5 कोटी महिलांपर्यंत आपल्याला पोचवायची आहे, स्वाभाविकरित्या त्याच्या सगळ्या तांत्रिक गोष्टींमध्ये अधिकचं आम्हाला लक्ष द्यावं लागलं आणि 3 महिने त्याच्यावर अगदी आम्ही कॉन्सन्ट्रेट करून वेळोवेळी ज्या वेळेला थोड्याफार अडचणी तांत्रिक आल्या त्यावेळेला मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा त्या ठिकाणी हे नेहमी मार्गदर्शन करायला होते. कुठं काही थोडे क्लिचेस जरी आले तरी त्या तिघांचं मार्गदर्शन मिळायचं आणि त्याच्यातून आम्ही मार्ग काढायचो. आणि आम्ही विभाग म्हणून हाच प्रयत्न केला की ही इतकी मोठी योजना आपल्याला मिळालेली आहे आणि ही यशस्वी करणं आपली जबाबदारी आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करत राहील.
पण निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेला अजितदादा पवार गटाला कमी जागा मिळतील असा एक प्रचार होता, असा एक समज होता. त्यावेळेला थोडी धाकधूक होती की कमी जागा मिळतील, आता तर स्ट्राईक रेट खूप मोठा आहे.
नाही, आम्ही कॉन्फिडंट होतो की जितक्याही जागा मिळतील त्याच्यामध्ये आमचा स्ट्राईक रेट खूप चांगला राहील. हे सुरुवातीपासून अजितदादांसहित, प्रफुल्लभाईंसहित, तटकरे साहेबांसहित, आमचे भुजबळ साहेब असतील, बाकी इतर मंडळी असतील, सगळ्यांना कॉन्फिडन्स होता. त्यामुळे या वेळेला निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही सगळ्या उमेदवारांनाही आम्ही आमच्या आमच्यात आम्ही हे करायचो की आपण ताकदीने लढवायची, आपल्या बाजूनी जनता ही
पण धाकधूक नव्हती कमी जागा येतील वगैरे.
नाही नाही, असं काही नव्हतं. आम्हाला जितक्या जागा मिळतील त्याच्यामध्ये सर्वाधिक चांगला स्ट्राईक रेट आमचा असेल हे आम्हाला सुरुवातीपासून कॉन्फिडन्स होता.
आता अजितदादा मुख्यमंत्री व्हावे तशी मागणी केली, आग्रह आहे.
एक कार्यकर्ता म्हणून साधारणपणे सगळ्याच पक्षाची इच्छा असते की आपल्या पक्षाचं जे नेतृत्व आहे ते उच्च पदावर बसावं, पण शेवटी महायुती आहे आणि महायुतीच्या याच्यामध्ये जे काही ते महायुतीचे नेते मंडळी ठरवतील त्यानुसार आम्ही हे करू. आमचं नेतृत्व तर दादाच आहेत, त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, तर त्या बाबतीत काही आमच्या मनामध्ये दुमत असण्याचं कारण
शेवटचा प्रश्न, अंमलबजावणी खूप महत्त्वाची असते. अनेकांना प्रश्न होता की पैसे मिळतील की नाही मिळतील, हे पैसे नियमितपणे मिळतील इथून पुढे?
नक्की मिळतील अगदी.
खूप खूप धन्यवाद. Aditi Tatkare खूप मोठी जबाबदारी होती आणि त्याच्यातून हे जे यश मिळालं ते लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे आणि गेम चेंजर ठरली लाडकी बहीण योजना. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेशचा Vilas Athawale, news nation, Mumbai.